सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानची बालदुर्ग सेविका. मी शिवपुत्र संभाजी या महानाट्यात छोट्या येसुबाईचा रोल केलेला आहे. आणि मला असं वाटतं की सह्याद्री प्रतिष्ठान ही एक संस्था आहे जी गडसंवर्धन कार्य करत असते. म्हणजे गडसंवर्धन कार्य म्हणजे काय, तर जे गड किल्ले असतात ते असेच ढासळलेले असतात. म्हणजे काहींचा बुरुज ढासळला आहे, काही तोफा अस्वस्थ पडलेल्या आहेत, त्यांना तोफांना जागेवरती आपल्या आपल्या जागेवरती ठेवणं व ते बुरुज जे ढासळले त्यांना व्यवस्थित एका ठिकाणी, म्हणजे त्या बुरुजांना चुन्याच्या घाणाने व्यवस्थित लिपणं हे काम सह्याद्री प्रतिष्ठान करत असते. परत ते गडकोटांचे दरवाजे जे असतात ते सुद्धा तुटलेले असतात लाकडाचे, ते सुद्धा नवीन बसवण्याचं काम सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान करत असते. आणि रायगडावरती तो एक शिलालेख आहे, याव चंद्रदिवा करुणिया विलसत. म्हणजेच याचा अर्थ मी सांगते, याचा अर्थ म्हणजे जोपर्यंत चंद्र सूर्य तारे असतील तोपर्यंत हे गडकिल्ले असतील. मग हे महाराजांचा तो शब्द राखण्याचं काम हे आपलं आहे. म्हणूनच सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान गेली 15 वर्ष हे कार्य करत असते आणि जवळजवळ सुमारे 17,000 दुर्गसेवक त्या सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या संस्थेमध्ये स्वखर्चाने कार्यरत आहेत. गेली 350 वर्ष म्हणजे वर्षां पहिले छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आपले गडकिल्ले उभारलेत, जे घडवलेत, ते जपणं हे आपलं काम आहे असं मला कुठेतरी वाटतं. म्हणून गडसंवर्धन काळाची ही गरज आहे. मला असं वाटतं की गडसंवर्धन करण्यासाठी आपण सर्वांनीच सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानला भेट द्यावी. सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान हे संगमनेर, पुणे अशा भरपूर ठिकाणी आहे आणि याचे संस्थापक माननीय श्री श्रमिक गोजमगुंडे सर हे आहेत आणि त्यांच्याशी संपर्क हा.